Brought to you by Puneet Balan Group.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचे लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिलाय, शिंदेंनी आव्हान दिलंय याबद्दलची. आणि यातल्या काही महत्त्वाच्या ज्या ठाकरेंनी बोलल्या आणि शिंदेंनी बोलल्या पण बोलल्या नाहीत अशा ज्या काही विधानं आहेत त्यातले काय अर्थ निघतात त्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे की अजितदादा आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर होते पण बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाली. शेजारी बसणं टाळल्यानंतर बंद दाराआड चर्चेमध्ये काय घडलं याच्याबद्दल आज पवारांनी सकाळीच पत्रकार परिषदेत काय सांगितलं हे आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे की आता भाजपच्या मंत्र्यांच्या दिमतीला किंवा भाजपच्या मंत्र्यांबरोबर आर एस एस आणि भाजपचे पदाधिकारीच स्वीय सहाय्यक म्हणून काम करणार, मदत करणार की लक्ष ठेवणार याबद्दलची ही बातमी. आणि त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे धार्मिक स्थळांच्या लाऊडस्पीकरवर आता इथून पुढे हायकोर्टाच्या आदेशानुसार कडक कारवाई होण्याची शक्यता आहे याबद्दलची. तर सगळ्यात आधी आपण ठाकरे शिंदेंच्या मेळाव्याच्या संदर्भात बोलूयात. काल विधानसभेच्या निवडणुकीनंतर ठाकरे आणि शिंदेंचा दोन दोन्ही शिवसेनांचा झालेला मेळावा हा एक विशेष बाब म्हणून सगळ्यांचं तिथं लक्ष होतं. कारण विधानसभेमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला तसं चांगलं यश आलं पण ठाकरेंच्या शिवसेनेला यश आलं नाही. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये चर्चा सुरू होती ते म्हणजे की आता विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंना मोठा धक्का बसू शकतो, अर्थात काँग्रेसला बसू शकतो अशी सुद्धा टीका होते. आणि दुसरं तिसरं कोणी नाही तर तिथं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं त्यांच्या नेत्यांकडनं होणाऱ्या या विधानामुळे ठाकरेंचा मेळावा महत्त्वाचा ठरत होता. पण त्याचबरोबर कुठेतरी अपयशानंतर सुद्धा ठाकरेंनी आपल्या या मेळाव्यातनं स्वावल म्हणजे स्वतःच्या बळावर स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा केलेली आहे. अर्थात त्यांनी थेट नाही पण अप्रत्यक्ष पद्धतीने याचा उल्लेख केलेला आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा इथंच आपण अधोरेखित करूयात ते म्हणजे की ठाकरेंनी मी कार्यकर्त्यांची भावना, कार्यकर्त्यांशी बोलतो आहे आणि त्यांचं मत आहे की कसं स्वबळावर लढायला हवं याच्याबद्दलचं विधान करत असतानाच तरी सुद्धा आणखीन मी तुमची तयारी बघेन आणि त्यानंतर निर्णय घेईन असं म्हटलेलं आहे. आता यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी, एकीकडे स्वबळाच्या संदर्भामध्ये ठाकरेंनी हिरवा कंदील दिला असला तरी सुद्धा निर्णय झाल्याचं जाहीर केलेलं नाहीये, हा एक महत्त्वाचा मुद्दा. महाविकास आघाडी बरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबरच्या चर्चेच्या नंतरच याबद्दलचा निर्णय होईल असं त्यामुळेच म्हटलं जात आहे. कालच्या भाषणातलं स्वतः उद्धव ठाकरे यांनी केलेलं हे महत्त्वाचं विधान आहे. पण त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर कुठेतरी छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या अशा महानगरपालिकांच्या वर त्यांचं विशेष लक्ष असेल असं म्हटलं जात आहे. त्यातही मुंबई महानगरपालिकेवर अधिक लक्ष असेल, मुंबई महानगरपालिका निवडणुकीवर अधिक लक्ष असेल आणि त्या दृष्टीनं स्वबळाची केलेली भाषा ही कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी ठरेल असं म्हटलं जात आहे. पण महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे की खरोखर ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर राहण्यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी किती उत्सुक आहेत. काल आपण पाहिलं तर आपले प्रतिनिधी मुस्तफा शेख हे ठाकरेंच्या तिथं शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये होते आणि कशा पद्धतीनं विधानसभेमध्ये गोष्टी घडल्या, आता मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिक कंबर कसून कामाला लागणार आहे असं ठाकरेंचे कार्यकर्ते, मुंबईतले कार्यकर्ते सांगत होते. पण महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी असू शकते असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर हा एक मुद्दा झाला. आणि त्याचबरोबर मराठी जनतेची ताकद दाखवण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काल उद्धव ठाकरेंनी केलेलं विधान, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी वर्सेस काय हा एक मुद्दा राहू शकतो, म्हणजे मराठी भाषिक मराठीचा मुद्दा हा राहू शकतो, पण त्याच्या वर्सेस नेमकं काय, म्हणजे समोरच्या दुसऱ्या बाजूकडनं, अपोजिट बाजूकडनं जे निवडणुकीमध्ये उभे असलेले इतर पक्ष आहेत त्यांच्याकडनं मराठीच्या या मुद्द्याला उत्तर देण्यासाठी किंवा मराठीचा हा मुद्दा आहे तो खोडून काढण्यासाठी मराठीच्या मुद्द्याच्या समोर इतर दुसरा कुठला मुद्दा उभा केला जातो हे बघणं महत्त्वाचं होईल. अर्थात या सगळ्यामध्ये बोलत असताना ठाकरेंच्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे उल्लेख आपण करतो आहोत, पण त्याचबरोबर ठाकरेंनी थेट अमित शहा यांच्यावर केलेली टीका हा कालच्या मेळाव्यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एक एकीकडे स्वबळाची भाषा निवडणुकीच्या दृष्टीनं, दुसरीकडे अमित शहांवर केलेली टीका पण ही सुद्धा निवडणुकीच्या दृष्टीनं असल्याचं म्हटलं जात आहे. अमित शहांवरची जी टीका ठाकरेंनी केली होती त्याच्यावरनं सध्या तरी असं पाहायला मिळतंय की महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्राबाहेरच्या किंवा भाजपच्या केंद्रातल्या नेत्यांवर टीका करण्याचा करणं हे ठाकरेंच्या शिवसेनेनं त्याच्यावर भर दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये जर आपण पाहिलं तर निवडणुकीच्या अनुषंगानं टीका ही देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. पण मुख्यमंत्री म्हणून कुठेतरी देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग भाजपचे महाराष्ट्रातले इतर महत्त्वाचे नेते असतील त्यांच्याशी ठाकरेंच्या शिवसेनेची वाढलेली जवळीक हा काही दिवसांपूर्वीचा चर्चेचा विषय होता. असं असलं तरी सुद्धा कालच्या मेळाव्यावर म्हणूनच विशेष लक्ष होतं की नेमके ठाकरे कोणावर टीका करतात, तर अमित शहांवर त्यांनी केलेली टीका आणि त्याचं कारण सुद्धा असं देण्यात येतं ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीमध्ये अमित शहा यांनी स्वतः लक्ष घातलं, अर्थात निकाल आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे, त्याच्यात फार पडता कामा नये. पण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक लक्ष हे देवेंद्र फडणवीसांकडनं घातलं जाईल असं असताना सुद्धा अमित शहांवरची टीका ही ठाकरेंनी केलेली आपण पाहतो आहोत किंवा काल कालच्या मेळाव्यामध्ये ती पाहायला मिळालेली आहे. अमित शहांना मी सोडणार नाही अशा शब्दात त्यांनी केलेली ही टीका आहे.
विधानसभा निवडणुकीच्या बरोबरच कशा पद्धतीनं आधी राजकारण घडलं होतं याचा कुठेतरी रेफरन्स त्यांच्या या विधानामागे असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. अर्थात त्याच्यामध्ये त्यांनी उदाहरणं सुद्धा किंवा उल्लेख सुद्धा तसेच केलेले आहेत. दगाबाजीची बीजं अमित शहा तुमच्याकडे आहेत, अमित शाह किस झाड की पत्ती असं म्हणत म्हणजे मोठमोठे जे आक्रंता आले होते, आक्रमक आले होते, मुस्लिम आक्रमक आले होते किंवा आपण असं म्हणूयात की बाहेरच्या देशातून आलेले आक्रमक होते, त्यांना मराठ्यांनी पराभूत केलं तर अमित शाह किस झाड की पत्ती अशा पद्धतीनं ऐतिहासिक उदाहरण देत त्यांनी अमित शहांवर टीका केलेली आहे. सेनेचे कार्यकर्ते रक्त देतील, कुठेतरी सेनेच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेच्या दृष्टीनं ठाकरेंनी एक टिपिकल म्हणजे शिवसेनेमध्ये जशा पद्धतीनं की माझे हे शिवसैनिक आहेत आणि ते लढण्यासाठी सज्ज आहेत, ते तुम्ही लढलात तर आपण जिंकू अशा पद्धतीचं जे भाषणांमधनं आवाहन केलं जातं आजवर, तशाच पद्धतीचं आवाहनाचं एक आपण असं म्हणूयात की एक भाग त्या कालच्या ठाकरेंच्या भाषणामध्ये सुद्धा पाहायला मिळाला होता. एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की Eknath शिंदेंवर सुद्धा टीका केली होती. Eknath Shinde रुसले की दरेगावी जातात असं आतापर्यंत म्हणत आलेलं आहे, म्हटलं जातं. ते दरेगावात गेल्यानंतर अनेकदा असंच म्हटलं जातं आणि फक्त म्हटलं जात नाही तर त्या दरम्यानच्या काळामध्ये शिवसेनेतल्या नाराजीची, भाजप शिवसेनेच्या नेत्यांच्या नाराजीची, काहीतरी निर्णय बदलला गेल्याच्या अशा बातम्या सुद्धा लगोलग येत असतात. जरी दरेगावातनंच Eknath शिंदेंनी सांगितलं की मी दरेगावात आल्यानंतर अशा पद्धतीच्या चर्चा होत राहतात आणि मी दरेगावात आलो म्हणजे काय मी रुसूनच आलो असं नाही, तर इथलं महाबळेश्वरचं प्रोजेक्ट आहे आणि इतर प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालण्यासाठी मी इथं येत असतो असं तेव्हा Eknath शिंदेंनी सांगितलं होतं. पण ते जेव्हा दरेगावात जातात तेव्हाच नाराजीच्या, रुसव्या फुगव्यांच्या, निर्णय रद्द झाल्याच्या बातम्या सुद्धा येतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथं आपण अधोरेखित केलेला आहे. दुसरीकडे Eknath शिंदेंनी स्वबळाची भाषा केली तर ते घरात बसून करता येत नाही, त्याच्यासाठी मनगटात ताकद असावी लागते असं म्हणत ठाकरेंना डिवचलेलं आहे. ठाकरेंच्या भाषणाच्या आधी Eknath शिंदेंनी भाषण केलं, पण दसरा मेळाव्यापासूनच आपण ही पद्धत नव्यानं पडल्याचं पाहत आहोत. दसरा मेळाव्यात सुद्धा Eknath शिंदेंचं भाषण आधी झालं होतं आणि त्यानंतर ठाकरेंचं भाषण झालं होतं आणि कालच्या मेळाव्यात सुद्धा तशाच पद्धतीनं Eknath शिंदेंचं भाषण आधी आणि त्यानंतर ठाकरेंचं भाषण झालं होतं. हे सांगण्याचं कारण म्हणजे की Eknath Shinde हे ठाकरेंना उत्तर देण्याच्या भूमिकेतनं आता बाहेर आले आहेत, कृतीतनं उत्तर हा त्यांचा इरादा असल्याचं त्यांच्या जवळचे लोक सांगत राहतात. निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा कशा पद्धतीनं आपण तयारीला लागलं पाहिजे याच्याबद्दल कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना त्यांनी या आधीच्या ज्या बैठका झाल्या होत्या त्याच्यात म्हणजे एक प्रकारे मेसेजेस दिलेले आहेत. पण पुन्हा एकदा कालच्या मेळाव्यामध्ये सुद्धा त्यांनी आपण कशा पद्धतीनं डेडिकेटेड कॉमन मॅन आहे असं केलेलं विधान याच्यावरनं कुठेतरी Eknath Shinde हे ठाकरेंवर तर टीका करत आहेत, त्याचबरोबर स्वतःची भूमिका मांडत आहेत, पण त्याचबरोबर आपल्या मित्र पक्षातल्या काही नेत्यांवर सुद्धा निशाणा साधतायत असा त्याचा अर्थ काढला जात होता. ठाकरेंच्या भाषणाच्या संदर्भामध्ये आणखीन काही महत्त्वाचे उल्लेख जर आपण बघितले तर ठाकरेंनी काल एक विधान केलेलं आहे.
या विधानाचा अर्थ नेमका कसा घ्यायला हवा याच्याबद्दल आपण बोलूयात. त्यांनी असं म्हटलं, सूड सूड आणि सूड, होय मला सूड हवाय. उद्धव ठाकरे यांनी या सगळ्यामध्ये बोलत असताना जो केलेला उल्लेख आहे तो असा आहे, ते म्हणजे की महापालिका निवडणुका येत आहेत, मी सगळ्यांशी बोलतो आहे, सगळेच म्हणतात एकटं लढा, त्यावर हो असा आवाज घुमला, म्हणजे लोक म्हणत होते ताकद आहे, शहांना जागा दाखवणार आहात. तर तेव्हा या असे प्रश्न जेव्हा ते विचारत होते तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमधनं हो असा आवाज येत होता. त्यानंतर मग अजून निवडणूक जाहीर झाली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या, ज्या भ्रमात आपण राहिलो त्या भ्रमातून बाहेर या. ज्या दिवशी माझी खात्री पटेल की आपली तयारी झाली आहे, मी कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, पण यावेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड सूड आणि सूड, होय सूड. जो महाराष्ट्राच्या पाठीवर वार करतो, मराठी आईच्या कुशीवर वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरदहस्त मला महाराष्ट्रात दिसता कामा नये, अशी हाक उद्धव ठाकरेंनी दिली. आणि त्यानंतर जे लोक होते त्यांनी सुद्धा एक प्रकारे उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या निवडणुकीच्यासाठी आपण कसे सज्ज आहोत, कशा पद्धतीनं आगामी निवडणुकांसाठी आपण काम करणार आहोत या संदर्भामध्ये हो म्हणत किंवा हो आम्ही तयार आहोत असं म्हणत शिवसैनिकांनी एक प्रकारे उद्धव ठाकरे ज्यांनी साथ घातली होती शिवसैनिकांना निवडणुकीच्या दृष्टीनं आणि स्वबळावर निवडणूक लढायची का याची चाचपणी करण्याच्या दृष्टीनं त्याला एक प्रकारे होकारच दिलेला आहे. या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावर केलेली टीका, महाराष्ट्रानं मोदींच्या अश्वमेधाचं गाढव लोकसभेत ज्या पद्धतीनं अडवलं तो घाव त्यांच्या वर्मी बसलाय, ते अजून त्यातून उठत नाहीत. त्यांना माहिती होतं त्या क्षणी ज्या क्षणी महाराष्ट्र आपल्या हातून गेला दिल्लीतलं सरकार कोलमडल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्राचा निकाल आपल्या मनासारखा लागला असता तर दिल्लीतलं सरकार कोलमडलं असतं, ही महाराष्ट्राची ताकद आहे असं सुद्धा म्हणत उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे कशा पद्धतीनं आपल्याला या निवडणुकीमध्ये काम करायचं याच्यासाठी चार्ज आपल्या शिवसैनिकांना केलेला आहे. हिंदुत्वाच्या आडून महाराष्ट्राची अस्मिता खतम करण्याचा प्रयत्न कराल आणि मराठीच्या मुळावर येणार असाल तर याद राखा, मराठीचा मुद्दा या उद्धव ठाकरेंच्या या विधानातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठीचा मुद्दा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, विशेषत्वानं मराठी वर्सेस हिंदुत्व यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंनी अधिक भर दिल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हिंदुत्वाचा मुद्दा हा ठाकरेंच्या शिवसेनेचा निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा राहील असा आत्ता आपण अर्थ काढू शकतो. अर्थात निवडणुकांसाठी अजूनही निवडणुका केव्हा होतील याच्याबद्दल क्लॅरिटी नसताना सध्या तरी वातावरणाची चाचपणी काल ठाकरेंकडनं करण्यात आली असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी सुद्धा उद्धव ठाकरेंवर केलेली टीका जर आपण पाहिली तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदेंच्या निशाण्यावर होते. उद्धव ठाकरेंवर टीका करून कशा पद्धतीनं Eknath Shinde हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की आपण काम करत आलेलो आहोत, पण त्याचबरोबर आणखीन काही महत्त्वाचे उल्लेख जे आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेंनी केल्याचं पाहायला मिळालं. जसं की त्यांनी असं म्हटलं की या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला काम केलं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे असं म्हटलेलं आहे आणि मी काही थांबणार नाही, आतापर्यंत मी कधी हरलेलो नाही असं म्हणत एकनाथ शिंदेंनी या निवडणुकांच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपलं काम राहील भविष्यामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. एक आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या दृष्टीनं Eknath Shinde यांनी मित्रपक्षांना सुद्धा आव्हान दिलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. खरी शिवसेना कोणाची या यावर जनतेनंच शिक्कामोर्तब केलेलं आहे असं Eknath Shinde म्हणाले आणि त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आता आपल्याला शिवसेना वाढवायची आहे. बाळासाहेबांनी आपण घेतलेल्या निर्णयासाठी आपली पाठच थोपटलेली आहे असं म्हणत एक प्रकारे Eknath Shinde बाळासाहेबांनी आपली पाठ थोपटली असती आपण घेतलेल्या निर्णयासंदर्भात असं म्हणत आपण घेतलेली भूमिका कशी महत्त्वाची आहे हे एकनाथ शिंदेने लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जे टाळलं होतं, विधानसभा निवडणुकीमध्ये जे पूर्णतः टाळलं होतं ते आता पुन्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा उच्चार करायला सुरुवात केली आहे का असा विचार करायला लावणारं हे विधान आहे. किंवा जो निर्णय घेतला होता शिवसेनेतनं म्हणजे शिव वेगळी आपली शिवसेना म्हणून कशा पद्धतीनं ठाकरे बाळासाहेबांचे विचार राखत नाहीत, कशा पद्धतीनं ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात काम करत आहेत, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात नाहीयेत हे सांगण्याचा प्रयत्न करत शिवसेना कशा पद्धतीनं आपण सांभाळतो आहोत, बाळासाहेबांचे विचार कशा पद्धतीनं आपण पुढे नेतो आहोत हे सांगण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या फुटीनंतर Eknath Shinde आणि त्यांच्याबरोबरच्या नेत्यांनी केला होता. कालच्या या विधानानंतर म्हणजे मधल्या काळामध्ये ही विधानं या पद्धतीचे उल्लेख हे एकनाथ शिंदेकडनं टाळण्यात आले होते, पण आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये रणशिंग फुंकत असताना Eknath शिंदेंनी याच्याबद्दल केलेला उल्लेख हा एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की शिवसेना फुटीचा मुद्दा सुद्धा Eknath शिंदेंच्या शिवसेनेकडनं आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आपल्याला वारंवार समोर येताना पाहायला मिळू शकतो. एकंदरीतच ठाकरे वर्सेस शिंदे असा शिवसेनेचा मेळावा म्हणजेच शिवसेना वर्सेस शिवसेना अशाच पद्धतीनं हा मेळावा झाला असला तरी सुद्धा निवडणुकीच्या दृष्टीनं कशी रण म्हणजे रणनीती राहील या दोन्ही नेत्यांची याचा अंदाज या त्यांच्या भाषणांमधनं येतोय असं म्हणायला हरकत नाही. पण त्यातच जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं जो दावा करण्यात येतो आहे कालच्या अगदी काल दिवसापर्यंत, तो म्हणजे अगदी आजही करण्यात आलेला आहे की काही आमदार खासदार हे संपर्कात आहेत. त्या दृष्टीनं मात्र काल त्या मेळाव्यामध्ये काही गोष्टी घडताना पाहायला मिळाल्या नाहीत असं म्हटलं जात आहे. ते म्हणजे की येत्या पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर ठाकरेंकडनं कार्यकर्ते पदाधिकारी हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. पण कालच्या मेळाव्यामध्ये अशा पद्धतीचा पक्षप्रवेश झाला नाही, याचाच अर्थ मोठे पक्षप्रवेश हे काही होणार नाहीत असं सुद्धा म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात.
ही बातमी आहे ती म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं एका गोष्टीची चर्चा होत राहिलेली आहे, ती म्हणजे की अजित दादा आणि शरद पवार हे सोबत येणार का? विशेषत्वानं ज्या पद्धतीनं वाढदिवसाच्या दिवशी या दोन नेत्यांची दिल्लीत झालेली भेट होती त्याच वे वेळेपासून पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. काल पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमामध्ये दोन नेते एका व्यासपीठावर होते म्हणूनही उत्सुकता होती, पण तिथं अजितदादांनी आपल्या म्हणजे शरद पवारांच्या शेजारी न बसता आपली नेमप्लेट बदलून एक मध्ये खुर्ची राखून ते बसले होते. अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये आज शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये उल्लेखही केलेला आहे. पण काल अजितदादा आणि शरद पवार यांनी शेजारी शेजारी बसणं टाळलं असलं तरी त्यानंतर कार्यक्रमानंतर अर्धा तास बंद दाराआड चर्चा झालेली आहे. आज सकाळी म्हणजे शरद पवारांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात या सगळ्याबद्दलचा उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की अजितदादांबरोबर एका प्रकल्पासंदर्भात चर्चा झाली होती, म्हणजे ही जी काही बंद दाराआडची जी चर्चा आहे ती एका प्रकल्पासंदर्भात झाली, पण बंद दाराआड का झाली हा एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. नव्या सहकार मंत्र्यांना माझ्याशी बोलायचं होतं, त्यांना माझं काम होतं आणि म्हणून कुठेतरी नव्या सहकार मंत्र्यांना जागा अजितदादांनी करून दिली असं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. अर्थात जर आपण पाहिलं तर इथं ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्यानुसार किंवा जी काही चित्र त्या दिवशी म्हणजे पाहायला मिळालं होतं कालच्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये अजितदादांनी ती खुर्ची आपली नेमप्लेट बदलली आणि तिथं बाबासाहेब पाटील यांना बसण्यासाठी जागा दिली. म्हणजे अजितदादा, बाबासाहेब पाटील आणि शरद पवार असे शेजारी शेजारी बसले होते. तर नव्या सहकार मंत्र्यांना माझ्याशी बोलायचं होतं हे जे शरद पवार म्हणतायत ते बाबासाहेब पाटलांच्या बद्दल म्हणतायत आणि बंद दाराआड अर्धा तास नव्या प्रकल्पाबद्दल चर्चा झाली ती अजितदादा आणि शरद पवार यांच्यामध्ये झाल्याचं शरद पवारांनी आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखीन सुद्धा काही महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की ठाकरे गटातले नेते पक्ष सोडतील असं मला तरी वाटत नाही. जे उदय सामंत म्हणतायत सातत्यानं की आमच्या संपर्कामध्ये शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि काँग्रेसचे काही आमदार आहेत, तर त्या दृष्टीनं शरद पवारांनी केलेला उल्लेख आहे. आणि त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की मी वाट बघतोय त्यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलंय की मी वाट बघतोय की कधी कधी कोण कोण जातंय याची, असं सुद्धा पवार म्हटलेले आहेत. आता या सगळ्यामध्ये शरद पवारांनी आज पत्रकार परिषद घेऊन अर्धा तास बंद दाराआड झालेल्या चर्चेच्या संदर्भामध्ये भाष्य केलं असलं तरी सुद्धा या प्रकल्पाबद्दल त्यांनी काही थेट किंवा स्पष्ट अधिक स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये. एका प्रकल्पासंदर्भात एवढंच म्हटलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे अर्ध अर्धा तासाची ही जी बंद दाराआडची जी चर्चा आहे त्याच्याबद्दल सातत्यानं बोललं जाईल इतकं मात्र खरं. असं असलं तरी सुद्धा व्यासपीठावर लोकांसमोर हे दोन नेते आपापसात बोलत नसले तरी सुद्धा कुठेतरी एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की पवार आणि अजितदादा यांच्यामधले नातेसंबंध किंवा बिघडले नव्हतेच पण यांच्यामधले राजकीय नातेसंबंध सुद्धा आता जुळतायत का अशी चर्चा मात्र त्यानंतर सुरू झालेली आहे. भलेही पवारांनी आज पत्रकार परिषदेमध्ये प्रकल्पासंदर्भातल्या चर्चेचा उल्लेख केला असला तरी सुद्धा अशीच चर्चा इथून पुढच्या काळामध्ये होत राहील. पुढच्या बातमीकडे वळूयात.
मन आता जर आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून एक गोष्ट सातत्यानं बोलली गेली होती, ती म्हणजे की ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला यश आलेलं आहे त्याच्यामध्ये आर एस एसचा मोठा वाटा आहे. अर्थात भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आर एस एसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक यांनी केलेल्या कामामुळेच भाजपला चांगलं यश आलं. ह्याच्या संदर्भामधला उल्लेख तर स्वतः शरद पवारांनी सुद्धा केलेला आहे की आर एस एसनं कशी मदत केली आणि त्यामुळे भाजपला त्याचा फायदा झाला, हे त्यांनी जाहीर व्यासपीठावरनं केलेलं विधान. आणखी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की आर एस एसच्या या मदतीच्या मुळेच भाजपला फायदा झाला होता निवडणुकीमध्ये आणि त्यामुळेच कुठे आर एस एस आणि भाजप एकत्रितपणे काम करताना आपल्याला पाहायला मिळतील असं म्हटलं जात होतं. आता प्रत्यक्षात मंत्रालयामध्ये सुद्धा जेव्हा I S अधिकाऱ्यांच्या बदल्या, I S अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतील तेव्हा सुद्धा त्याच्यावर कशा पद्धतीनं आर एस एसच्या जवळचे किंवा आर एस एसला योग्य वाटणाऱ्या अधिकारी कार कर, कर्मचारी पदाधिकाऱ्यांच्या बदल्या या होतील नेत्यांच्या जवळच्या का म्हणजे अधिकाऱ्यांमध्ये आणि मंत्रालयातल्या महत्त्वाच्या पदावरच्या अधिकाऱ्यांमध्ये असं म्हटलं जात होतं. तशा काही बदल्या झाल्याचं मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोही आहोत, त्याच्या अधिक खोलात जायला नको. पण भाजपच्या स्वीय सहाय्यकांमध्ये सुद्धा, भाजपच्या मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांमध्ये सुद्धा आर एस एसचे पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते असणार याच्याबद्दलची एक बातमी, इंटरेस्टिंग बातमी आहे खरं तर, ती आज छापून आलेली आहे. मुद्दामून छापून आलेली बातमी म्हणूनच अगदी सुरुवातीला त्याचा उल्लेख करून आपण ती बातमी सांगितली पाहिजे, कारण ही बातमी आपली नाही, लोकसत्तानं केलेली आहे. भाजप संघ स्वयंसेवक मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक यात असं म्हटलंय, सरकार पक्षात समन्वय राहावा आणि पक्षातले नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची शासन दरबारी असलेली कामं मार्गी लागावीत यासाठी भाजप कार्यकर्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक यांच्या भाजप मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकपदी नियुक्त्या करण्यास सुरुवात झाली आहे. स्वीय सहाय्यकांच्या समन्वयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे सुधीर देऊळगावकर यांच्याकडे, ते मुख्य समन्वयक असणार आहेत असं सुद्धा याच्यामध्ये या बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि याच्या आधी घडलेल्या घटना ज्या आहेत त्याच्याबद्दलचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा भाजपचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आर एस एसचे स्वयंसेवक हे मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये काम करत होते. अर्थात तेव्हा या सगळ्या गोष्टी अधिक लक्षपूर्वक पद्धतीने करण्यात आल्या नव्हत्या, पण जी काही माहिती येते किंवा या बातमीमध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यानुसार भाजपच्या मंत्र्यांकडे स्वीय सहाय्यक कोण असणार हे मुख्यमंत्री ती यादी बघतील आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनंतरच त्यांची स्वीय सहाय्यकपदी नेमणूक करण्यात येणार आहे असं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. एक असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की या बातमीमध्ये उल्लेख आल्यानुसार मंत्र्यांच्या कामांबाबत मुख्यमंत्री कार्यालयाला तपशील मिळत होता. ही दोन हजार चौदा एकोणीस मध्ये जेव्हा आर एस एस आणि जे मंत्री हो म्हणजे आर एस एस आणि भाजपचे पदाधिकारी जे मंत्र्यांकडे कामाला होते त्यांच्याबद्दलची ही माहिती दिलेली आहे.
त्यात असं म्हटलंय की दोन हजार चौदा एकोणीस या कार्यकाळात काही संघ स्वयंसेवक आणि भाजप कार्यकर्ते मंत्री कार्यालयात काम करत होते. मात्र त्यावेळी बऱ्याचशा नियुक्त्या या वैयक्तिक पातळीवर झाल्या होत्या आणि त्यांचं पद शासकीय किंवा वेतन शासनाकडून मिळत नव्हतं. मंत्र्यांच्या कामांबाबत मुख्यमंत्री कार्यालयाला तपशील मिळत होता. फडणवीस यांनी एका कार्यकाळात पक्ष किंवा संघाचा एक कार्यकर्ता पदाधिकारी मंत्री कार्य कार्यालयात नियुक्त करण्यास सुरुवात केली आहे. मंत्र्यांकडून प्रस्ताव आल्यावर त्याला मुख्यमंत्र्यांकडून मान्यता देण्यात येते आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की मुख्यमंत्र्यांच्या मर्जीनुसार किंवा मुख्यमंत्र्यांच्या निर्णयानंतरच या भाजपच्या मंत्र्यांकडे कोणाची स्वीय सहाय्यक म्हणून नेमणूक होणार याच्याबद्दलचा निर्णय घेण्यात येतो आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे. आता जर आपण पाहिलं तर अडीच वर्षांचा कालावधी हा देण्यात आलेला आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की अडीच वर्षांचा टर्म असेल आणि त्याच्यानंतर मग आढावा घेऊन मंत्री कार्य मंत्री मंत्र्यांची बदली होऊ शकते किंवा त्यांना कंटिन्यू करायचं की नाही याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. हे रिपोर्ट कार्ड तयार केलं जाईल, ते केलं जाईलच, पण प्रत्यक्ष स्वीय सहाय्यकांकडनं सुद्धा या कामाच्या वर लक्ष ठेवलं जाईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. याच्याबद्दलची चर्चा आहे, याचा उल्लेख इथं या बातमीमध्ये केलेला नाही, हे सुद्धा मी इथं अधोरेखित करते. अर्थात शासनाकडनं वेतन, शासनाच्या म्हणजे शासनाच्या पेरोलवर हे स्वीय सहाय्यक घेतले जाणार आहेत असा याचा अर्थ येतो. दुसरीकडे आणखीन महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्यामध्ये आणखीन असं म्हटलेलं आहे की अनेक पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष मंत्रालयात आपल्या कामांसाठी संबंधित नागरिकांना घेऊन येतात, तेव्हा काही वेळा मंत्रालयात किंवा विधानभवनात प्रवेशाचे पास मिळण्यातही अडचणी येतात. त्यामुळे पक्षामार्फत येणाऱ्यांच्या अडचणींमध्ये मदत करून त्यांना मंत्र्यांची किंवा खात्यातील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घालून देणं, त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, फायलीच्या मंत्रालयीन प्रवासाचा पाठपुरावा करणं आदी कामं या स्वीय सहाय्यकांकडून केले जातील असं सूत्रांनी सांगितलंय. महत्त्वाचा मुद्दा आहे, याचाच अर्थ दोन हजार एकोणतीस साठीची ही रणनीती भाजपची पक्षांतर्गत आहे आणि त्याचबरोबर आर एस एसच्या मदतीनं होणारी आहे. स्वीय सहाय्यकांच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते, पदाधिकारी यांची कामं होतील याच्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. एक इंटरेस्टिंग किस्सा सुद्धा वाचनात आलेला आहे, तो सुद्धा सांगते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे की भाजपच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं काम कामं व्हायला हवीत यासाठी विशेष काळजी या स्वीय सहाय्यकांकडनं घेतली जाईल. मंत्रालयामध्ये येणाऱ्या लोकांची अचानक वाढलेली संख्या पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की कशा पद्धतीनं रेस्ट्रिक्टेड एंट्री असेल, मोजक्याच लोकांना प्रवेश दिला जाईल आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की फेस रेकग्निशननेच इथून पुढे मंत्रालयामध्ये प्रवेश मिळेल यासाठीच्या हालचाली सुद्धा वाढलेल्या आहेत. त्यामुळे मंत्रालयात येणाऱ्यांची गर्दी कमी होईल, ज्यांना आवश्यकता आहे अशांनाच तिथं मंत्रालयात म्हणजे जावं लागेल किंवा जाता येईल आणि त्यांनाच प्रवेश मिळेल यावर विशेष भर देण्यात येणार आहे. त्यात अशा दृष्टीनं एकीकडे भाजपच्या लोकांसाठी, आर एस एसच्या लोकांसाठी विशेष काळजी ही अगदी सुरुवातीपासून घेण्यात येते आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात हे सगळं दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आहे.
मुख्यमंत्री पद हे भाजपकडे नव्हतं आणि त्यामुळे भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आणि भाजपशी जोडलेल्या लोकांची कामं होत नाहीत ही खंत होती. पक्षांतर्गत नेत्यांनी ती अनेकदा व्यक्त केली होती आणि म्हणूनच भाजपचा मुख्यमंत्री व्हायला हवा यासाठीच्या हालचाली झाल्या होत्या. आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर हे उचललेलं पाऊल किंवा अशा पद्धतीनं स्वीय सहाय्यकांच्या माध्यमातून पक्षांच्या लोकांची कामं, पक्षाशी जोडलेल्या लोकांची कामं व्हायला हवीत याची विशेष खबरदारी घेण्यात येणार आहे. आता हे पहिल्यांदाच होतंय का आणि म्हणजे आजच होतंय का, तर तसं नाही. एक जुना किस्सा सापडलेला आहे आणि योगायोगानं तो सापडलेला आहे लोकमत या वर्तमानपत्रामध्ये. यदू जोशी यांचा एक कॉलम आहे, त्याच्यामध्ये आलेलं हे विधान आहे. खरं तर त्यांनी अतिबहुमतानं सरकार वाकणार तर नाही असं म्हणत सरकारमधले हे जे रुसवे फुगवे आहेत ते आणखीन तीन चार महिन्यानंतर गडद होत जातील आणि कशा पद्धतीनं माध्यमं सुद्धा या रुसव्या फुगव्यांना टार्गेट करावं लागेल. आता सरकारचा हा हनीमून पिरियड आहे, त्यामुळे या गोष्टी तितक्या लाईटपणे घेण्यात येत आहेत, पण याच्यानंतर असं जर कायम राहिलं तर मग मात्र गोष्टी अधिक म्हणजे वेगळ्या वळणावर जातील असं त्यांनी या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. तो आपला मुद्दा नाहीये. तर इथं मी जे म्हणते त्याप्रमाणे की जे स्वीय सहाय्यक नेमण्यात आलेले आहेत विशेषत्वानं भाजप आणि आर एस एसच्या लोकांच्या कामासाठी किंवा त्यांची कामं होतील याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ते काम करतील असं जे सूत्रांनी सांगितलेलं आहे त्याच्या अनुषंगानं ही गोष्ट खूप आधी सुद्धा अशीच होती. यात त्यांनी उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की मंत्रालयात प्रवेश मिळेल बरीच ओळखीची माणसं आणि त्यांनी पक्षाला ओळख दिली अशी माणसं बाहेर ताटकळत राहण्याचा धोका अधिक आहे असं म्हणत कुठेतरी हे फेस रेकग्निशनच्या संदर्भामध्ये येणाऱ्या अडचणी म्हटलेल्या आहेत. आणि त्यात त्यांनी असं म्हटलंय की दादासाहेब कन्नमवार मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या त्यांच्या केबिनच्या बाहेर दोन पट्टेवाले असायचे, एक मंत्रालयातला सरकारी कर्मचारी आणि दुसरा त्यांच्या गावाकडचा गडी, जेणेकरून गावाहून आलेल्या माणसांना दारावरून हाकललं जात नाही. एक काळ तोही होता, एक काळ हाही आहे. पण लक्षात घ्या, याच्यात साधर्म्य आहे. भाजपनं आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आणि आर एस एसशी जोडलेल्या लोकांची सोय केलेली आहे, त्यांच्या कामात अडथळा येणार नाही यासाठी स्वीय सहाय्यक भाजपच्या मंत्र्यांनी तरी नेमलेले आहेत. अर्थात एक स्वीय सहाय्यक भाजपच्या मंत्र्याकडे असेल तर मग इतर मंत्री जे आहेत त्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा हे स्वीय सहाय्यक काम करू शकतात. त्यामुळे भाजपच्या लोकांची कामं येत्या पुढच्या काळामध्ये मंत्रालयात होत आहेत अशावरनं जर का विरोधी पक्षा विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या ऐवजी मित्र पक्षातल्या नेत्यांकडनं अधिक टीका झाली तर त्यात वावगं वाटणार नाही. अर्थात ही बातमी म्हणून सांगितली आणि त्याच्याबद्दल काही महत्त्वाचे इतर दुसरे मुद्दे आहेत ते सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे हायकोर्टानं दिलेल्या निर्देशाच्या संदर्भामध्ये. धार्मिक स्थळांच्या ठिकाणी जिथं लाऊडस्पीकर लावले जातात, लाऊड म्हणजे भोंगे अशा पद्धतीचं एक जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंकडनं जी मोहीम राबवण्यात आली होती आणि त्यांनी असंही म्हटलं होतं की प्रत्येक धार्मिक स्थळांच्या बद्दल आहे किंवा एका विशिष्ट समुदायाच्या धार्मिक स्थळाच्या बद्दलचा आपला मुद्दा नाही, हे Raj ठाकरे आणि त्यांचे पुत्र अमित ठाकरे सांगत आले होते. पण तरी सुद्धा त्यांनी हा मुद्दा, मनसेनं हा मुद्दा उचलला होता. याच दृष्टीनं हायकोर्टामध्ये सुद्धा एक याचिका दाखल झाली होती आणि या याचिकेच्या वर काल हायकोर्टानं महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या या जे लाऊडस्पीकर आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचे थेट निर्देशच हायकोर्टानं दिलेले आहेत. आणि हायकोर्टानं असं म्हटलेलं आहे की लाऊडस्पीकर हा काही आवश्यक अशा धर्मप्रथेचा भाग नाही, त्यामुळे त्याच्यावर कारवाई करता येईल असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की हायकोर्टानं या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांना सांगितलेल्या काही सूचना केलेल्या आहेत. न्यायालयानं असं म्हटलंय, ध्वनी प्रदूषणाला जबाबदार असलेल्यांवर कारवाई करण्याचे अधिकार मुंबई पोलिसांना आहेत, त्यामुळे पोलिसांकडे स्थानिकांनी तक्रार केल्यानंतर ती कारवाई करावी आणि त्यासाठी मार्गदर्शक तत्व सुद्धा आखा. तक्रारदाराची ओळख गुप्त ठेवा. ज्या धार्मिक स्थळाविरोधात तक्रार आलेली आहे त्यांना आधी समज द्या आणि दुसऱ्यांदा तक्रार आली तर मग कायद्याअंतर्गत दंड ठोठावा आणि तिसऱ्यांदा तक्रार आली तर लाऊडस्पीकर जप्त करा. अशा पद्धतीनं कारवाई कशी करायची याचे सुद्धा निर्देश हायकोर्टानं दिलेले आहेत. कायद्यातल्या सर्व तरतुदींमध्ये नमूद केलेल्या सर्व उपाययोजनांची अंमलबजावणी करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्यात त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की ध्वनी प्रदूषणाचे नियम काटेकोरपणे पाळण्याचं आणि धा-, कोणत्याही धार्मिक स्थळांकडून ध्वनी प्रदूषण होणार नाही याची खात्री करण्याचे, करण्याची जबाबदारी ही मुंबई पोलिसांची आहे आणि ते करण्यासाठीचे आदेश हे हायकोर्टानं दिलेले आहेत. म्हणजे इथून पुढे लाऊडस्पीकरवर कारवाई होईल आणि ते कुठल्याही धार्मिक स्थळांवर असले तरी सुद्धा कारवाई होईल. स्थानिकांकडून आलेल्या तक्रारीवर तक्रारदाराची ओळख गुप्त ठेवून ही कारवाई केली जाईल, कारण हायकोर्टाचे तसे आदेश आहेत. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.